जय शिवराय सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस होऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या अनेक वर्षाच्या प्रलंबित असलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये प्रथमताच मनसर ही ग्रामपंचायतमधून आता पंचायत झालेली आहे म्हणजे नगरपंचायत झालेली आहे त्यामुळे ह्या नगरपंचायतवर कुणाचा झेंडा फडकणार मंसरवासीय कुणाच्या हातामध्ये सत्ता देणार अशा पद्धतीचा आता बिगुल वाढलेला आहे आणि या निवडणुकी दरम्यान सतरा नगरसेवक आणि एक नगर नगर, नगर अध्यक्ष अशा पद्धतीचे रचनात्मक असलेली लढाई या मंसर शहरामध्ये होऊ घातलेली आहे वॉर्ड क्रमांक एक मध्ये सर्वसाधारण महिला म्हणून त्या ठिकाणी अनेक पक्षांनी आपापले उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी हा प्रभाग क्रमांक वॉर्ड क्रमांक जो एक आहे तसं पाहिलं करतं हे किसन किसनराव बाडके स्वर्गीय लोकनेते किसनराव माणखले साहेबांचा हा मतदारसंघ आहे आणि अण्णांच्या प्रती आमच्या सर्वांच्या ज्या भावना आहेत त्या भावना अतिशय अंतकरणाशी जोडल्या गेलेल्या आहेत किसनरावांचा तर माझ्या आमच्या नवी मुंबईला आमचे वडील भेमळेश्वर सोन्या आमच्याकडे नेहमी मुंबईला आला की असायचा त्यांचे ते गोल घेऊनच मी दशक्या छोटे कार्यक्रम माहिती साधारण लोकांना भेटणं तर माझ्या आमदारकीचा जो आज जो टेंबा मिळवला जातो महाराष्ट्रामध्ये त्याच्या पाठीमागं खरं तर किशनराव पानखले साहेब आहे त्यांची प्रेरणा आहे आणि एक त्यांच्या कुटुंबातून आदरणीय वंदना कैलास मानखले या उमेदवारांच्या ठिकाणी त्यांनी दोन फॉर्म भरलेले आहेत त्यातला एक फॉर्म आहे तो त्यांनी राष्ट्रवादी पक्ष भरलेला आहे आणि दुसरा अपक्ष भरलेला आहे त्याच प्रभागामधून आमच्या शिल्पा अमोल कादळे ज्या माझ्या उजव्या बाजूला बसलेल्या आहेत बाजूला आमच्या जिल्हा प्रमुख पक्षाचे बसलेले आहेत आमचे शहर तालुका तालुका असलेल्या तालुक्याचे थारुगा, प्रमुख बसलेले आहेत दत्ता कांदळे इथं बसलेले आहेत आम्ही सगळीची मंडळीचा आहोत शिवसेना पक्षाच्या वतीने मंत्रकरांना मला आव्हान करायचं आहे की केसरराव साहेबांनी जी सेवा केली त्या कुटुंबाला लढतच असू नये असं आमचं म्हणणं आहे त्या प्रभागामध्ये ती जागा बिनोध जावी ती जागा अपक्ष जावी अपक्षाच्या माध्यमात राहावा आणि एक सीट निवडून गेला असं जाहीर व्हावं असं मला माघारीच्या दिवशी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे आणि मातीशी अंतकरणा म्हणून सांगतो याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही आज तिला ज्या कुटुंबाशी असलेला आमचा प्रेम आपले संबंध पाहता त्या कुटुंबामध्ये पा आता लाला बँकेचं नेतृत्व सन्मान्य चेअरमन आमचे मित्र आपल्याला माहिती आहे काम त्यामुळे या कुटुंबाशी अतिशय जेवाळ आमच्या शिवसेना परिवारचं राहिलेला आहे आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे या कुटुंबाला सुद्धा की आपण अपक्ष म्हणून जर उभे राहिला तर, तर आपल्याला शंभर टक्के दोन्ही पक्ष किंवा सर्व इतर पक्ष सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विरोध करायला मदत करतील मी आदरणीय आमच्या या शिल्पा आपण इथं आहे त्यांना मी विनंती केलेली आहे की आपण मी शंत माघार घेतली पाहिजे मी विनंती त्यांना केली त्याप्रमाणे इथं आल्या आणि पक्षाचा आदेशशी संवाद मानून त्यांनी हे स्वर्गीय किसनराव बनकले साहेबांच्या कुटुंबाला शिवसेना इथून शंभर टक्के बिनविरोधसाठी पाठिंबा देते आहे आणि आमचा महाराजा तिथला एक नंबर वॉर्डमधला फॉर्म आम्ही मागं घेतो आहे आणि किसनरावच्या स्मृतीला उजाळा मिळावा त्यांच्या कुटुंबाची खर्च त्यांच्या त्यांच्या उपकारात्रू आम्ही उतर होऊ शकत नाही परंतु तो तो तेवढंच आम्हाला जेवढं काही कट करण्याचा प्रयत्न आम्ही शिवसेना परिवार करतो आहे बाकी इतर ठिकाणी आम्ही थोला लढाई करू सन्मानित लढाईमध्ये यांनी या लढाईमध्ये आम्हाला उजवी द्यावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे तिथं आपण पाहत आहे त्या चौकाची जी जी देखणेपणा आहे त्या देखणेपणाला जर समजावं आपल्या सर्वांना जर पाहायचं असेल अतिशय सन्मानपूर्वक तर मंचरच्या नगरपंचायतीवर या पहिल्या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम कुठला झेंडा फडकला तो भगवान झेंडा त्यागाचा छत्रपती शिवराजच्या स्वराज्याचा अशा पद्धतीची मी विनंती माझ्या मंचरच्या सर्व मतदार बंधोबींना करतो जय शिवराज त्यांच्याबद्दल घेतलं मान्य आहे माझा विषय राष्ट्रवादीने काय करतो राष्ट्रवादीचा अधिकार आहे आमच्या पक्षाने काय करायचं तो आमचा अधिकार आहे आमचा अधिकार आम्ही मांडला राष्ट्रवादीने त्यांना पक्षाबद्दल लढवलं तर त्यांचा अधिकार आहे तो माझा काय विषय नाही परंतु अंबद्दलची जनता जाणते जे आम्ही हृदयामध्ये ठेवलं ते आम्ही मांडलं आणि ते संपूर्ण मत्सर वर्षाचा विचार करते कारण अण्णांच्या नव अण्णांच्या कुटुंबाला पक्षामध्ये कुठल्या तोलू तोलू नये आणि त्यांच्या पाठीमाग पक्षाचा लेबर लागू नये किसनराव किसनराव होते ते लोकनेते होते लोकनेता लोकनेत्याच्या कुटुंबाचा जो वारसा आहे तो कायम राहावा तो आबाधित रावा अशी आमची भावना आहे नमस्कार मी सौ शिल्पा अमोल मान्य शरद राभाऊंच्या पाठिंब्याने आणि दत्तात्रहूंच्या पाठिंब्याने प्रभाग क्रमांक एकमध्ये शिवसेना या पक्षामार्फत निवडणुकीसाठी उभी होती परंतु आता दादांनी मला माघार घेण्यासाठी सांगितलेलं आहे वंदनाताई वाणकिले हे जे आहेत त्यांचा राजकीय वारसा आहे वानकिली घराण्याचा सा। त्यांच्यासाठी मी माझी माघार केले आहे